श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा मकर संक्रांती खण पूजा. आता काही भागामध्ये खण म्हणलं जातं, काही भागामध्ये सुगड पूजन म्हटलं जातं. आता तुमच्याकडे जे म्हणतात तुम्ही ते म्हणा, पण आपल्याला हा खण पूजत असताना आपल्याला या खणामध्ये एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून तेहतीस वर्ष अन्नधान्याची कमतरता तर भासणार नाहीच, पण आपल्या जीवनातील दारिद्र्य जे आहे ते नावाला देखील उरणार नाही. आपल्या पाठीमागचे भोग जे आहे तर ते वाईट भोग कायमचे दूर होतील. मग त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा मकर संक्रांती. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो असे म्हणतात. बघा, सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ किती असतात याचे वर्णन हेमाद्रींनी केले आहे. सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर सोळा घटिकापर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. तर बघा, सौराष्ट्रामध्ये या सणाला उत्तरायण असे म्हणतात किंवा उत्तरायण म्हणतात. या दिवसानंतर सूर्य विषुववृत्ताच्या उत्तरेकडे सरकू लागतो व दिवस थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसाचा असतो. भोगी, किंक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची पद्धत आहे. बघा, संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. आता सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची जी दिशा आहे तो बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण ही म्हणतात. आणि सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे असं देखील म्हटलं जातं. मग आता काही भागामध्ये बघा ही खण पूजा जी आहे ती भोगीच्या दिवशी म्हणजे उद्या केली जाते, तर काही भागामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशीच खण पूजन जे आहे तर ते केलं जातं. आता बघा, खण घेत असताना पाच बोळके असतात. बघा, काही भागामध्ये एक वाटी देखील छोटी दिली जाते. पण मग आता हे खण जे आहेत तर काही ठिकाणी काळ्या मातीपासून बनवलेले काळ्या कलरचे असतात, काही ठिकाणी लाल मातीपासून बनवलेले लाल कलरचे असतात. आता खण घेत असताना बघा समजा घरामध्ये दोन सासू सून आहे तर समजा एक सासू एक सून, तर त्यांनी ना चार खण घ्यावे, तीन खण कधीही घेऊ नये. खण घेताना एकतर बघा तुळशीसाठी एक घ्यायचा, स्वतःसाठी एक घ्यायचा. मग तसंच आता दोघी सासू सुनांनी दोन खण घेतले तर दोघींनीही तुळशीला एक ख, दोघींचाही आपापला खण तुळशीसाठी सुद्धा घ्यायचा. तसेच आता समजा ज्यांची कुणाची सासू हयात नाही, म्हणजे आपल्या सासऱ्यांच्या अगोदर ज्यांची सासू समजा गेलेले आहेत तर त्यांचा देखील आपल्याला खण घ्यायचा असतो. म्हणजे सुवासिनी गेलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा खण घ्यायचा असतो विकत, त्या खणाची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. मग आता तुमच्याकडे भोगीच्या दिवशी पूजा करत असतील तर तुम्ही उद्या खणाची पूजा केली तरी देखील चालेल, पण ही पूजा करत असताना महत्वाची लक्ष्मीला प्रिय असलेली ही वस्तू जी आहे तर ती आपल्याला खणामध्ये आवर्जून टाकायची आहे. आता खण बाजारातून विकत आणताना सुद्धा तिळगुळ घेऊन गेले जातं, पंचपाळं म्हणजे हळदी कुंकू लावून ते खण विकणाऱ्या बाईला देखील हळदी कुंकू, खणाची देखील तिथे देखील हळदी कुंकू लावून पूजा करून तिळगुळ ते करून खण विकत आणला जातो. मग खण आणल्यानंतर बघा आता काही भागामध्ये खणाला स्वच्छ धुतलं जातं, कारण की त्यामध्ये ही भोगीची मिक्स भाजी, बाजरीची भाकरी त्यामध्ये भरली जाते. तर काही ठिकाणी फक्त आपल्या ताटामध्ये देवाला नैवेद्य दाखवला जातो, कारण की बघा प्रत्येक भागानुसार पद्धती बदलतात. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी खण पूजन आहे तर काही ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी आहे. मग काही हरकत नाही, तुमच्याकडे ज्या पद्धतीने करतात तुम्ही त्या पद्धतीने करा. पुसून घेत असतील खणाला पुसून घ्या, स्वच्छ धुवून घेत असतील तर धुवून घ्या, काहीच हरकत नाही. त्यानंतर खण पूजन करत असताना बघा आपल्याला एक पाट घ्यायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा. दिवा लावून घेतल्यानंतर गणपती बाप्पाची अगोदर पूजा करून घ्यायची, अभिषेक करून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करून घ्या, दिव्याची पूजा करून घ्यायची आणि नंतर आपल्याला खण पूजायला सुरुवात करायची. आता खण पूजा करायच्या अगोदर आपल्याला वाण म्हणतात बघा, त्यामध्ये जे समजा भाज्या वगैरे भरल्या जातात त्याला वाण तयार करणं म्हटलं जातं. मग हे वाण तयार करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या भाज्या लागतात ते म्हणजे बघा गाजर, बोर, हरभरा, वाटाणा, वालाच्या शेंगा, ज्वारीचं कणीस, गव्हाची ओंबी, ऊस, अशा म्हणजे ज्या आता बघा या थंडीच्या दिवसामध्ये शेतामध्ये जे पिकलं जातं ते सर्व ह्यामध्ये घेतलं जातं. त्यानंतर हळदी कुंकू, तीळ आणि सगळ्यात महत्त्वाचे आता ते खण स्वच्छ पुसून घ्या, धुवून घ्या. आपण अगोदर वाण बाजूला तयार करून समजा वाणासाठी लागणाऱ्या भाज्यांची नावं आपण बघितलेली आहेत. मग आता खणाला आपल्याला पाच बोटं कुंकवाचे, पाच बोटं हळदीचे ओढून घ्या किंवा अगदी एक बोट कुंकवाचं एक बोट हळदीचं ओढलं तरी देखील चालतं. त्यानंतर आपल्याला या खणामध्ये खण पूजा करत असताना सगळ्यात अगोदर तांदळ टाकायचे आहे. तांदळ, एक रुपयाचं नाणं आणि त्यानंतर सर्व जे काही समजा आता वाणासाठी तुम्ही काढलेले आहेत, समजा ऊस, बोर, हरभरा, गव्हाची ओंबी, ज्वारी, ते आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आपल्याला खण पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावून घ्या. तसेच बघा, भोगीच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तीळ होम करायचा आहे. बघा, तीळ तांदळ एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये अगोदर तांदळ टाका, नंतर थोडेसे तीळ टाका आणि एक कापराची वडी. अशा प- प्रकारे आपल्याला तिळाचा देखील एक होम करायचा आहे. कारण की बघा, मकर संक्रांतीला तीळ दान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तिळाचा होम करा, तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, पिण्याच्या पाण्यामध्ये तीळ टाका, तीळ मिश्रित पदार्थ खा, तिळापासून बनवलेले पदार्थ खा, प्यायच्या पाण्यामध्ये तीळ टाका. तसेच सूर्यनारायणाला अर्घ्य देताना देखील त्या तांब्याभर पाण्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकण्याचा प्रयत्न करा. तिळाचं तेल दिवा लावण्यासाठी नसेल तर दिव्यामध्ये सुद्धा तीळ टाकण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण जेवढं दान करू तितकं सूर्यदेव आपल्याला त्याच्या कितीतरी पटीमध्ये आपल्याला परत करतात. म्हणून होईन तेवढं बघा आपल्याला दान जे आहे तर ते तिळाचं करायचं आहे. आता हा जो खण किंवा सुगड पूजा केलेली आहे, मग सकाळी पूजा केली असेल तर बघा त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी आपल्याला ही खण पूजा जी आहे ती उत्तर पूजा, दुसऱ्या दिवशी आपल्याला हळदी कुंकू लावून एक जी खण आहे त्यातला तो तुळशीला ठेवायचा, देवघरात कुलदेवतेला ठेवायचा, त्यानंतर एक आपल्याला स्वतःसाठी ठेवायचा आणि दोन जे आहेत ते तुम्ही कोणतरी सुवासिनीला बोलून हळदी कुंकू नाश्ता वगैरे सगळं म्हणजे तुमच्याकडे ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने करून आणि हा वानवसा जो आहे तर तो आपण देऊ शकतो अशा पद्धतीने. किंवा मग तुमच्याकडे असा वानवसा देत नसतील, समजा कोणी येणारच नसेल तर काय करा, त्यातलं जे आपण वाण भरलेलं आहे खाण्यायोग्य भाज्या समजा असतील त्या खाऊन घ्या, त्यातला एक प्रसाद म्हणून तिळगुळ वगैरे सगळं समजा वाटाणे, वालाच्या शेंगा, गाजर, आणि जर नसेल तर हे सगळं निर्माल्यामध्ये टाकलं तरी चालेल. आणि हे जे बोळके खण आहेत ते तुम्ही काही डेकोरेटिव्ह करण्यासाठी किंवा मुलांना खेळण्यासाठी किंवा मग अगदी उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांसाठी सुद्धा आपण आपल्या गॅलरीमध्ये खिडकीमध्ये पाणी ठेवू शकतो. नक्कीच त्यांची तहान भागेल आणि त्यांचा एक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, असा देखील आपण करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला खण पूजा करत असताना या खणामध्ये आवर्जून तीळ आणि एक रुपयाचं नाणं टाका. तुमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी नावाचा प्रकार नावाला देखील उरणार नाही, पितृदोष दूर होईल, तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि अन्नपूर्णा देवीचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.